नमस्कार, मी Astro Smita Giri. माझ्या या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नातेसंबंधांच्या या सिरीजमध्ये आज आपण अष्टम भावावर चर्चा करणार आहोत. कुंडलीतला अष्टम भाव हा खरं तर त्रिक भावांपैकी एक समजला जातो आणि त्रिक भाव म्हणजे जे त्रासदायक भा भाव आहेत त्या त्रासदायक भावापैकी हा एक मधला भाव आहे. जलतत्वाचा किंवा मोक्षाचा, मोक्ष त्रिकोणाचा हा चार, आठ आणि बारा यापैकी मोक्ष त्रिकोणाचा हा मध्य आहे. तर आज अशा या मोक्ष त्रिकोणाच्या मध्या कर मध्या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. अष्टम भावाला मृत्यूभाव किंवा मृत्यूस्थान असंही म्हणलं जातं. याचं कारण असं आहे की मृत्यूच्या वेळी आपली जी अवस्था असते ती यावरून ठरते आणि त्याच्याप्रमाणे या भावाला मृत्यूस्थान असं नाव दिलेलं आहे. याच्यावरून आयुर्दाय ठरवला जातो, म्हणजे आपण किती काळ जगणार आहोत हे या भावावरनं कळतं. तिथे असणाऱ्या ग्रह आणि राशी याच्यावरून आपल्याला आयुर्दाय काढता येतो. आता अष्टम भावावरनं भागीदारीमध्ये आपल्याला किती फायदा होणार आहे हेही पाहिलं जातं. त्याचप्रमाणे अचानक होणारे धनलाभ म्हणजे सट्टा, लॉटरी, शेअर्स यामधून जे विना कष्टाने आपल्याला पैसे मिळतात, कारण या सगळ्यांसाठी आपल्याला कष्ट नाही करावे लागत, ते आपण म्हणतो की आपल्या नशिबाने मिळालं. म्हणजे अष्टमाचा संबंध जेव्हा पंचमाशी येतो तेव्हा सट्टा, लॉटरी याच्यातून आणि शेअर्स यातून आपल्याला भरपूर पैसा मिळतो. तसंच अष्टम स्थान हे टेबलाखाली मिळणाऱ्या धनाचं पण स्थान आहे, कारण ते तळातलं स्थान आहे. म्हणजे जो पैसा आपल्या आयुष्यामध्ये मिळतो तो सन्मार्गाने मिळतोय का लाचलुच लाचलुचपतीमुळे मिळतोय हे ठरवणारं हे अष्टम भाव आहे. याच्यामध्ये गुप्तधन आपल्याला मिळणार आहे का हेही कळतं. तसंच वारसा हक्काने आपल्याला कुठल्या कुठल्या चल किंवा अचल संपत्ती मिळणार आहेत हेही या अष्टम भावावरनं कळतं. त्याचप्रमाणे गूढज्ञान, ज्योतिष, तंत्रमंत्रविद्या यासारख्या विद्यांचा अभ्यास या स्थानांवरनं केला जातो, कारण हे स्थान जेवढं बलवान असेल त्या ब त्याच्या बलवानतेप्रमाणे आपल्याला या गूढ ज्ञानाच्या विद्येमध्ये जास्तीत जास्त प्रगती असते.
त्याचप्रमाणे सप्तमाचं हे धनस्थान आहे, म्हणून सासरकडून मिळणारी, मग पत्नीच्या सासरकडून मिळणारी किंवा पतीच्या सासरकडून मिळणारी, कारण सप्तम भाव हा जाया भाव आहे आणि अष्टम भाव हा सप्तम भावाच्या कुटुंबाचं स्थान आहे. त्यामुळे सासरकडून मिळणारी संपत्ती ही इथून पाहिली जाते. म्हणजे ही जी धनप्राप्ती असते ती पत्नीकडून आलेली असते. पहा, आजकाल हुंडा घेतला जात नाही, पण आयुष्यभर पुरणारी हुंडी म्हणजे बायको जर नोकरी करत असेल तर ते आयुष्यभरासाठी धनसंपत्ती देणारी असते की नाही. म्हणून पत्नीकडून मिळणारे लाभ किंवा पत्नीकडून होणारे अर्थ आर्थिक उत्पन्न हे इथून पाहिलं जातं. अष्टम भावावरनं अचानक आपल्या आयुष्यामध्ये ज्या घटना घडतात, म्हणजे ॲक्सिडेंटसारख्या घटना की ज्याच्यामधून आपल्याला खूप मोठा सेटबॅक मिळतो, तो अचा आणि आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडून येतं. परिवर्तन घडवणारं हे एक प्रामुख्याने महत्त्वाचं असणारं स्थान आहे. पहा, जे जे लोक ज्यांचं ज्यांचं अष्टम स्थान बलवान असतं ते आयुष्यामध्ये अतिशय यशस्वी होतात. पहा, आता आपल्याला उदाहरणच पाहायचं झालं तर आचार्य रजनीशांचं अष्टम स्थान अत्यंत बलवान होतं. त्याचप्रमाणे आत्ताच्या काळातलं अमिताभ बच्चन यांचंही अष्टम स्थान अतिशय बलवान आहे. आता अष्टम स्थानामधून आपल्याला मृत्युतुल्य वेदना मिळतात असं मी अगोदर म्हणले. पहा, म्हणजे आयुष्यामध्ये होणारी स्थित्यंतरं ही इतक्या मोठ्या प्रमाणातली असतात की त्यातून आपण बाहेर पडून पुन्हा फिनिक्स सर फिनिक्स पक्षासारखी आकाश भरारी घेऊ शकतो. हे अष्टम स्थानाचं महत्त्व आहे. पहा, म्हणजे कितीही अडचणीत आलो तरी त्या संकटावर मात करून आपण यश मिळवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो. म्हणून अष्टम स्थानाला तितकंच महत्त्व आहे. अष्टम स्थानाला लोक खूप घाबरतात खरं तर, पण ते जरी अशुभ स्थान असलं तरी त्यातून मिळणारे जे उत्पन्न किंवा लाभ हे जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचे असतात. आता मोक्षस्थानाचं हे मधलं स्थान आहे पहा, म्हणजे मोक्ष त्रिकोणाचं हे मधलं भाव असल्यामुळे इथे साधू संतांच्या पत्रिकेमध्ये अष्टम स्थान बलवान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे अष्टम स्थानामध्ये असणाऱ्या कामेच्छा, कारण सप्तमाचं हे धनस्थान आहे, म्हणजे कुटुंबाचं स्थान आहे. म्हणजे तिथून आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला किती प्रकारचं सुख उपभोगायला मिळणार आहे हे लक्षात येतं. अष्टमाचं जेव्हा व्ययाशी संबंध असतो त्यावेळेस मिळणारं सुख हे किती कोर आहे, कारण वैवाहिक सौख्य आणि शय्यास्थान हे आठ आणि बारा या दोन भावांवरनं ठरवलं जातं आणि मग तिथून मिळणारं सुख हे दीर्घकाळपर्यंत टिकणारं असतं असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच समर्पण इथे आव आवश्यक आहे. म्हणजे पतीपत्नींमध्ये एक दुसऱ्यांमध्ये मिळून मिसळून वागण्यामुळे जे किंवा समर्पित भाव असल्यामुळे संपत्तीसुद्धा दोघांची एकमेकांना जाते, मग त्याच्यामध्ये सुद्धा हे स्थित्यंतर आहे आणि समर्पण आहे.